आणि यानंतर त्यांच्या मनोगताची आपल्या सगळ्यांना आतुरता आहे. आपण सगळेजण त्यांचं मनापासून अभिनंदन करत आहोत आणि गेल्या दोन तीन दिवसापासून फक्त आनंद साजरा होतो या परिसरात. आपल्या गावचे भूमिपुत्र, UPSC परीक्षेमध्ये देदीप्यमान यश संपादन केलेले डॉक्टर पंकज नारायण औटे, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं.
ग्रामस्थ, माझे लहान बंधू, मोठे बंधू, लहान बहिणी, मोठ्या बहिणी आणि सर्व कुटुंब आणि नातेवाईक यांना माझा नमस्कार. प्लस आपले ग्रामदैवत मदर साहेब यांना वंदन करून व कैलासवासी गोविंद आवटे यांचं स्मरण करून मी माझे दोन शब्द स्टार्ट करतो. माझी ओळख सांगायची मला वाटत नाही की आता गरज आहे, यामुळं की मी इथं नेहमीच येत जात राहिलो आहे. प्लस याच परिसरामध्ये मी पाचवी सहावी पर्यंत शिक्षण घेतले आहे. याच ग्राउंडवर कितीतरी प-, कितीदा तरी पडलो आहे, उठलो आहे, परत पडलो आहे खेळताना, बागडताना. गावातील काही मुलांच्या संपर्कामुळे मी गावानंतर अहमदपूर येथे हॉस्टेलला शिफ्ट झालो. दहावी पर्यंत शिकलो, दहावीला चांगले मार्क आले. अकरावी बारावीसाठी शाहू कॉलेजला गेलो, चांगले मार्क आले. एमबीबीएस ला नंबर लागला, घाटे हॉस्पिटलमध्ये काम करण्याची संधी भेटली. त्यानंतर मी निर्माण प्रोग्राम सर्च एनजीओ आहे गडचिरोलीमध्ये, डॉक्टर अभय बंग, राणी बंग यांच्या संपर्कात आलो आणि ठरवलं की एक वर्षाचा जो बॉन्ड आहे आपला वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करण्याचा, तो अशा ठिकाणी करावा की जिथं खरंच डॉक्टरांची गरज आहे, जिथं प्रायव्हेट सेटअप नाहीये, लोकांची पेइंग कॅपॅसिटी नाहीये. म्हणून आम्ही तीन मित्रांनी ठरवलं की आपण गडचिरोलीमध्येच काम करायचं. एक वर्ष काम केलं तिथं, खूप एक्सपिरियन्स भेटला, डायव्हर्सिटी भेटली लोकांचा, तिथल्या निसर्गाचा. आणि तिथं काम करत असताना वाटलं मला पक्क झालं तिथल्या समस्यांचा अंदाज घेऊन, अधिकाऱ्यांचा कामाचा स्वरूप बघून की आपण UPSC केलं पाहिजे. त्यासोबतच माननीय अण्णांना मी आठवण करून देतो की दोन हजार बारा मध्ये भामेश्वर मंदिर पाटोदा येथे अण्णांच्या हस्ते अं, रवींद्र बिनवडे साहेब यांचा सत्कार झाला होता. ते UPSC मध्ये पास झाले होते. आणि त्यावेळेस पण एक होप आली होती मनामध्ये की एक पाटोद्याचा मुलगा झाला आहे UPSC मध्ये I S, आपण पण होऊ शकतो, प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर मी दिल्लीला शिफ्ट झालो. पहिल्या अटेम्प्ट मध्ये फेल झालो, दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये मेन्स फेल झालो. UPSC मध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू आणि नंतर फायनल लिस्ट असं स्वरूप असतं. दुसरा अटेम्प्ट झाला, तिसरा अटेम्प्ट झाला, चौथ्या अटेम्प्ट मध्ये इंटरव्ह्यू दिला, पण काय आलं नाही यश. पण या अटेम्प्ट मध्ये लढत राहिलो. घरच्यांचा सपोर्ट होता, आई वडील होते, बहीण भाऊ होते, सर्वच बहीण भाऊ होते, कुटुंब होते, गावकरी होते. कारण की गावकऱ्यांचा पण खूप मोठा रोल आहे यामध्ये, या स्वरूपाचा, की ते कॉन्स्टंटली सपोर्ट देत होते मला पण आणि कुटुंबाला पण, की पंकजचा आज ना उद्या होणार, त्याला पाठबळ द्या. मग ते सरपंच असतील, उपसरपंच असतील, वेळोवेळचे ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे नातेवाईक असतील, नेबरर्स असतील, तर या सर्वांचं माझं मनापासून धन्यवाद गावकऱ्यांचं, की ते नेहमीच मला कुटुंबाला पाठबळ देत राहिले मानसिक स्वरूपात आणि बाकी सर्व स्वरूपामध्ये.
त्यासोबतच मी या स्टेजचा ऑकेजनचा मदत घेऊन कुटुंबातील माझे वडील ज्यांनी तीस वर्ष देशाची सेवा केली, अगदी शिपाई पदापासून ऑनररी कॅप्टन जे खूपच कमी लोकांना भेटतं, व एका शंभरातून एक जणालाच फक्त ते पद भेटतं, ते त्यांच्या मेहनतीच्या प्रामाणिक पदाच्या प्रामाणिकपणाच्या जीवावर त्यांनी कमवलं. तसेच आई जी वडील इथं नसताना कॉन्स्टंटली आम्हा तिन्ही भावंडांना सपोर्ट देत राहिली आणि शिकवलं त्यांनी. फक्त शिक्षणच नाही तर नीतिमत्ता, प्रामाणिकपणा हे कॉन्स्टंटली शिकवलं तिने आम्हाला. म्हणूनच की काय आज तिन्ही भावंड आम्ही ठीकठाक पोझिशनला आहोत. तसेच यासोबतच मी धन्यवाद करू इच्छितो की सर्व कुटुंब कुटुंबामधील भाऊ बहीण नातेवाईक आणि सोबतच मी मला नेहमीच नायगावचा खूपच प्राऊड फील आहे यामुळे की आपल्या गावातून नेहमीच वर नोकरीला दरवर्षी कोणी ना कोणी लागतं. मी पाचवीपर्यंत येत असताना मयूर मित्र मंडळ असेल किंवा बाकी सर्वच स्टेजवर सत्कार करत आलेले आहेत, माझे पण आणि बाकीच्यांचे पण. पण मला सोबतच एक खंत पण वाटते की मागच्या काही वर्षात हा नोकरीमध्ये लागण्याचा टक्का कमी झालाय, परंतु त्यासोबतच व्यसनामध्ये जाण्याचा टक्का युवकांचा वाढलाय. तर माझी नम्रपणे युवकांना विनंती आहे की त्यांनी शिक्षणावरच भर द्यावा, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपलं गाव डोंगरातलं आहे, शेती नफ्याची नाहीये. आपण शिक्षण घेऊन व्यवसाय करा अगर नोकरी करा, पण शिक्षण घ्या. माझी प्रामाणिकपणे विनंती आहे सर्वांनी या स्टेजच्या मदतीनं की आपण शिक्षण घ्या. सोबत शिक्षणासोबत तीन चार गोष्टी लक्षात ठेवा. एक की पेशन्स ठेवा. आता मी पाच अटेम्प्ट नंतर रँक आला माझा, तो खूपदा डगमगलो मी, पण पेशन्स ठेवा, हार्डवर्क करा आणि कुटुंबाचा आदर करा. शिक्षक असते, मी आज हे पण पाहतो की दहा पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आम्ही प्राथमिक शाळेत शिकायचो, आमच्यामध्ये टेरर राहायचा शिक्षकांबद्दल, आदर पण राहायचा ऑब्व्हियसली. पण आजकाल म्हणजे जे ऐकण्यात आहे की शिक्षकांबद्दल तेवढा आदर राहिला नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे नवीन मुलांना की शिक्षकांबद्दल आदर ठेवा, तरच तुम्ही यशाची पायरी पुढे पुढे सरकू शकता. सोशल मीडियाचा आदर ठेवू नका. जसं आता सुशीलने पण सांगितलं, डॉक्टर सुशीलने पण सांगितलं की युट्यूब, सोशल मीडिया ह्याच्या ॲडिक्शन मध्ये जाऊ नका. त्याचा तुम्हाला इन्स्टंट फक्त हॅपीनेस येतो, लॉंग टर्म साठी काहीही फायद्याचं नाहीये. एक तर बॅलन्स ठेवा त्याला, बट ओव्हर यूज करू नका. त्या आणि मला वाटतं की टाइम कमी भेटलेला आहे मला, परत कधीतरी संधी भेटेलच. सोबत जाताना एवढंच सांगेल मी की मला गावाबद्दल नेहमीच आदर आहे, प्रेम आहे आणि गावाने नेहमीच मला, माझ्या कुटुंबाला नेहमीच काही ना काही देत राहिलेत. आणि सध्याची UPSC ची पुढची प्रोसेस बघता मी एक अटेम्प्ट देणार आहे I A S साठी, जे आपलं स्वप्न आहे. आणि ट्रेनिंगला जर फाउंडेशन ट्रेनिंग जर स्किप केली मी तर दोन तीन महिने मला वेळ भेटेल, सप्टेंबर ते नोव्हेंबर. तर मी गावकऱ्यांच्या मदतीनं, ज्याच्यामध्ये युवक असतील, शाळकरी मुलं असतील आणि सगळे शिक्षक वर्ग, ग्रॅज्युएट सगळे यांच्या मदतीनं दो त्या दोन ते तीन महिन्यामध्ये जे माझं एक ध्येय आहे की मला गावकऱ्यांनी भरपूर दिले आजपर्यंत, मी पण त्यांना काहीतरी बॅक द्यावं म्हणून त्या तीन महिन्यामध्ये मी काहीतरी शिक्षणाचा प्रोजेक्ट करेल. तर मला या स्टेजच्या माध्यमातून गावकऱ्यांना विनंती आहे की त्यावेळेस तुम्ही मदत करालच, जेणेकरून माझ्या आजपर्यंतच्या नॉलेजचा आणि स्किलचा येणाऱ्या मुलांना काही ना काहीतरी थोडा तरी फायदा होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द थांब थांबतो. धन्यवाद.